आज आपण तयार करणार आहोत भरपूर भाज्या घालून फक्त 10 मिनिटात पौष्टिक असा ज्वारीच्या पिठाचा नाश्ता. बनवायला अतिशय सोपा, अगदी कमी साहित्यात झटपट तयार होणारा. चला तर मग वेळ न दवडता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेल्या आहेत कलरफुल भाज्या. तर कोथिंबीर आहे, कांदा आहे, गाजर आहे, कोबी आहे, बीट आहे, मिरची आहे आणि लसूण आहे. तर ह्या सर्व भाज्या मी मस्त बारीक चॉप करून घेतल्यात, काही किसून घेतलेल्या आहेत. एका भांड्यामध्ये आपण ह्या भाज्या काढून घेऊया. तर एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचं गाजर किसून घेतलेला आहे, थोडासा कोबी मी किसून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर, मिरची 5 ते 6 घेतलेल्या आहेत आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ते बारीक केलेलं आहे. आता बीट जे आहे ते आपण नंतर घालणार आहोत, कारण बीटचा रंग सर्वत्र पसरेल आणि मग पीठ जे आहे ते पूर्ण सर्व लाल दिसेल, त्यामुळे बीट आपण नंतर घालूया. ह्या भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला एकदम मिक्स करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे थोडंसं मीठ घालूया म्हणजे भाज्यांना पाणी सुटेल. त्यानंतर आपण ह्यामध्ये पीठ घालणार आहोत. तर हे सर्व एकजीव करून घ्यायचं, ह्याला चांगलं पाणी सुटू द्यायचं. आता बघा भाज्या चांगल्या मॅश करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्यामध्ये मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. तर इथे मी 1.5 कप ज्वारीचं पीठ घेणार आहे. फक्त आपण इथे ज्वारीचं पीठ वापरणार आहोत. 1 चमचा ह्यामध्ये मी साजूक तूप घातलेलं आहे, त्यामुळे ह्या नाश्त्याला जो आहे चव छान येणार आहे. त्यामुळे आता हे पीठ जे आहे ते चांगलं मळून मळून घ्यायचं आहे आपल्याला. ज्वारीच्या पिठाला चिकटपणा नसतो, त्यामुळे आपला नाश्ता जो आहे तो ग्लुटेन फ्री होणार आहे. मस्त त्यामध्ये भरपूर भाज्या आहेत, शिवाय आपण इनो, सोडा, दही काहीही वापरणार नाही आहोत. आता इथे पाणी जे मी घेतलेलं आहे ते थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे, कारण या पिठाला चांगला चिकटपणा आला पाहिजे. तर मळून मळून मी हे पीठ तयार करून घेते आता, आणि आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर एक घट्ट गोळा आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे हा गोळा तयार करून घेतलेला आहे, चांगलं पीठ मस्त तयार करून घेतलेलं आहे. आता हे जे बीट आहे ते बीट आपण ह्यामध्ये घालणार आहोत, पण हे बीट मी जास्त किसलेलं आहे, तर 2 चमचे बीट मी ह्यामध्ये घातलेलं आहे. जर आपण अगोदरच घातलं असतं तर संपूर्ण पीठ जे आहे ते लाल दिसलं असतं, त्यामुळे बीट जे आहे ते मी नंतर घातलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे ज्या भाज्या होत्या त्या मी सर्व ह्या भाज्या ह्यामध्ये घातलेल्या आहेत. तर तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. आता ह्याचा एक गोळा मी काढून घेतलेला आहे आणि इथे मी ज्वारीचंच पीठ घेतलेलं आहे सुकं. आता ह्या पिठामध्ये हे घोळवून घेतलेलं आहे आणि आपण मस्त असा पराठा तयार करणार आहोत. तर हा पराठा जो आहे तो चपातीपेक्षा थोडासा जाड ठेवायचा आहे आणि हे लाटणीने आपण लाटून घेऊया. बघा इझिली हे लाटलं जातं, अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. तर ज्या काही घरामध्ये भाज्या असतील त्या भाज्या ह्यामध्ये घालायच्या आणि हा नाश्ता जो आहे तो झटपट तयार होणार आहे. शिवाय हा पौष्टिक आहे, स्वादिष्ट आहे. आता हा पराठा लाटून झालेला आहे, ह्याला आपण शेकून घेणार आहोत.
पराठा बघा मी असा जाड ठेवलेला आहे, पातळ केलेला नाही आहे. पातळ केलं तर तो तुटून जाईल आणि छोटे छोटेच हे पराठे तयार करायचे आहेत. आता मध्यम आचेवर आपण ह्याला दोन्ही साईडने शेकून घेणार आहोत. तर मस्त असं खरपूस ह्याला शेकून घ्यायचं आहे. वरून तेल किंवा तूप काहीही लावू शकता तुम्ही, बटर लावू शकता. तर मी इथे तूप लावलेलं आहे. सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला काय बनवू जर सुचत नसेल तर पटकन अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. जर ज्वारीचं पीठ नसेल तर तांदळाचं पीठ वापरू शकता, तांदळाचं नसेल तर गव्हाचं वापरू शकता. झटपट होणारा नाश्ता आहे. याच पद्धतीने मी सर्व आता हा नाश्ता तयार करून घेते. रेसिपी आवडते लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.